व्हिडिओला डिसलाईक मारून तुम्ही जाऊ शकता, पण माझी एक अट आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडला नसेल तर मग डिसलाईक मारा आणि चॅनलला अनसबस्क्राईब सुद्धा करा. So let's start the video. एका माणसाला त्याची कंपनी विकल्यानंतर तब्बल 1000 करोड रुपये भेटले होते. त्यानं ते सगळा पैसा वेगवेगळ्या बिझनेसेसमध्ये लावून टाकला आणि स्वतः रेंटवर राहायला सुरुवात केलं. बघलात पागलपन किती हाय लेवलला होतं त्याचं. हे सगळे कामं असे एखादी पागलच करू शकतो, बरोबर ना? कारण कोणी नॉर्मल माणूस असला तर मग त्याच्या गाडी बंगल्यामध्ये सगळा पैसा खर्च करून टाकला असता. आणि हा पागल दुसरं तिसरं कोणीच नसून richest man in this planet, मी प्लॅनेटबद्दल बोलत आहे, त्याच्या एवढं श्रीमंत कोणीच नाही या जगात. तो आहे एलॉन मस्क, जो की आज जगातील कित्येक लिडिंग कंपनीचा मालक आहे आणि आज त्याची नेटवर्थ आहे तब्बल 30 लाख करोड रुपये. आणि हे सगळं त्याच्या पागलपणाचा आणि जिद्दीचा परिणाम आहे. कारण गर्दीसोबत चालणं तर खूप सोपं आहे, पण एखादी पागलच पाहिजे काहीतरी हटके करण्यासाठी. ज्या व्यक्तीला कधी त्याच्या मोठ्या आवाजामुळे रेडिओने रिजेक्ट केलं होतं, मग त्याने जिद्द धरली, त्याने ते ध्येय मिळवलं ज्याचे कित्येक लोक फक्त स्वप्न बघतात. तुम्ही ओळखलात, मी बोलत आहे अमिताभ बच्चनबद्दल. त्यांची पहिली सुपरहिट मूवी जंजीर येण्या अगोदर त्यांच्या 17 मूवीज फ्लॉप झाल्या होत्या, तरीही त्यांनी जिद्द सोडली नव्हती. शेवटी कामयाबीला त्याच्या पुढे झुकावंच लागलं होतं. विराट कोहलीचा सुद्धा एक असाच किस्सा आहे. 2006ची गोष्ट आहे. विराट कर्नाटकामध्ये रणजी खेळत होता आणि पहिल्या दिवशी तो 40 रन बनवून not out होता. सायंकाळी त्यांच्या घरून खबर आली की त्यांच्या पप्पाची डेथ झाली. सगळ्यांनी एक्सपेक्ट केलं होतं की विराट तुरंत घराकडे निघेल. कोचने तर एवढं सुद्धा विचार केला होता की त्याच्या जागेवर दुसरा कोण खेळेल. पण दुसऱ्या दिवशी विराट बॅट घेऊन पिचवर उभा होता आणि त्या स्थितीमध्ये त्याने शतक मारून आपल्या टीमला जिंकवून त्याच्या वडिलांच्या अंतिम संस्कारासाठी निघाला. याला पागलपन नाही तर दुसरं काय म्हणू शकता? लाखोंमध्ये एखाद्याकडेच असा पागलपन, अशी जिद्द असते आणि तोच काहीतरी हटके करून दाखवतो. दिवसाचे 15-15 तास काम करण्यासाठी फक्त एनर्जी नाही तर पागलपन आणि जिद्द सुद्धा लागते. आणि असे जिद्दी, असे पागल लोक पर्सेंटेजमध्ये नाही तर नंबर्समध्ये असतात. अशीच एक जिद्द आणि पागलपणाची गोष्ट आहे दशरथ मांझीची, जे की त्यांच्या पत्नीला वेळेवर हॉस्पिटलला पोहोचू शकले नाही, कारण त्यांचं गाव आणि हॉस्पिटल यामध्ये एक खूप मोठा पर्वत होता आणि त्यामुळेच त्यांच्या पत्नी मरण पावल्या. मग त्यांना खूप राग आला आणि त्या रागाला त्यांनी जिद्दीमध्ये बदलून टाकलं आणि मग या माणसाने केवळ छन्नी आणि हातोड्याने 22 वर्षात 55 किलोमीटरचा पर्वत तोडून टाकला. आता हे पागलपन नाही तर दुसरं तिसरं काय आहे? अशी जिद्द तेव्हाच तयार होते जेव्हा एखादी गोष्ट इगो हर्ट करेल. काही लोक यात गोंधळून जातात, पण या दुःखाला, या रागाला जिद्दीमध्ये जो परावर्तित करेल मग त्याला थांबवणं खूप अवघड आहे. आता हे पागलपणच आहे ना, जेव्हा लोक ट्रिप्स प्लॅन करत असतात आणि हा बंदा आपलं साम्राज्य उभं करण्यासाठी प्लॅन्स बनवत असतो. जेव्हा सगळे लोक नोकरी शोधण्याचा विचारात असतात तेव्हा एखादी पागल नोकरी द्यायचा विचार करतो आणि असेच पागल समोर जाऊन Bill Gates, Steve Job, Elon Musk, Jeff Bezos असे माणसं बनतात. हे पागल सक्सेससाठी एवढे भुकेले असतात, हे कधीच सॅटिस्फाय होत नाहीत. हेच पागलपन, हेच जिद्द यानं झोपू पण देत नाही आणि जगू पण देत नाही. एक जिद्दी माणूस कधीच शांत बसत नाही, कधीच नाही. 10,000 वेळेस फेल होईल तो. त्याचं पागलपणच त्याला आणखी एकदा ट्राय करण्यासाठी मजबूर करत असतो आणि हे तोपर्यंत मजबूर करत असतो जोपर्यंत यश त्याच्यासमोर गुडघे टेकणार नाही. विश्वास बसत नाही ना, तर हिस्ट्री काढून बघा. भला कोणता माणूस आहे जो 10,000 वेळेस अपयशी ठरून सुद्धा प्रयत्न थांबवत नाही? एखादी पागलच ना. मग तोच पागल, तोच जिद्दी जगाला रोशनी देऊन जातो. बरोबर, मी बोलत आहे थॉमस अल्वा एडिसन बद्दलच. 65 वर्षाचा एक माणूस ज्याला 1000 वेळेस रिजेक्ट केलं होतं, तरीही त्याने जिद्द सोडली नाही आणि मग KFC hotel सारखी मोठी चेन बनवून टाकली. ज्या माणसाला इंग्रजांनी त्यांच्या हॉटेलमध्ये यायला नकार दिला होता, मग त्या व्यक्तीने जिद्द धरली आणि जगातील सर्वात अलिशान हॉटेल बनवून दाखवलं, the Taj palace. मित्रांनो, हे जिद्दच आहे जे नॉर्मल माणसाला एखादी स्पेशल माणूस बनवते आणि मग हे स्पेशल लोक असं काहीतरी करून टाकतात ज्याबद्दल नॉर्मल लोक विचार करायलाही घाबरतात. त्यामुळे जे तुम्हाला चांगलं वाटते, जे तुम्ही करू शकता, जे तुम्हाला करायचंच आहे, मग पागल व्हा त्या गोष्टीसाठी आणि जीव लावून टाका ती गोष्ट मिळवण्यासाठी. ते म्हणतात ना, उस चीज पर आप अपनी पूरी जिंदगी दाव पे लगा दो जो चीज आपकी जिंदगी बदलने वाली है. त्यासाठी मी पुन्हा म्हणतो, पागल व्हा. जोपर्यंत तुम्ही पागल होणार नाही तोपर्यंत तुम्ही नॉर्मलच राहणार. आणि जर तुम्हाला नॉर्मल राहूनच मरायचं आहे तर मग जसे जगत आहात तसेच जगा, पण जर स्पेशल व्हायचंच आहे तर मग जिद्दी बनावंच लागेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नाहीतर मी आधीही सांगितलं होतं डिसलाईक मारून जाऊ शकता. याचबरोबर मी RushTan from BiTa तुमच्या स्वप्नांना सपोर्ट करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.